बाळासाहेब नेहमी म्हणायचे, माझी काँग्रेस होऊ देणार नाही. बाळासाहेब असते तर यांना जोड्याने बडवलं असतं. मोदीजी रस्त्यावर आले या सगळ्यांना रस्त्यावर आणण्यासाठी.
तुमच्या आमदार तुमच्यावर राहणार असा आरोप सुनील राऊत यांनी केलेला आहे.
कोण आहे तो? गद्दारीचं म्हणाल तर 2019ला याच उबाठाने आपल्या मित्रपक्षाच्या सोबत गद्दारी केली.
राज्यातील निवडणुकीचे पाचही टप्पे पूर्ण झालेले आहेत आणि सर्वांना प्रतीक्षा आहे ती 4 जूनच्या निकालाची. कारण ज्या पद्धतीचं राजकारण विशेषतः महाराष्ट्रामध्ये मागील 2 वर्षामध्ये दिसून आलेलं आहे ते बघता यंदा राज्यामध्ये महाविकास आघाडी की महायुती कोणाचं सरकार येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि कोणाची बाजू मजबूत राहील याविषयी बोलण्यासाठी राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आपल्यासोबत आहेत. तुमचं स्वागत आहे तुमचं ETV मराठीच्या विशेष कार्यक्रमामध्ये. एकंदरीत 4 जूनची प्रतीक्षा आहे, ज्या पद्धतीचं मतदान पूर्ण झालेलं आहे, प्रचार तुम्ही पाहिलेला आहे, कशी अपेक्षा आहे?
बिलकुल आम्हाला विश्वास आहे, खात्री आहे, 4 जूनला अपेक्षित असा निकाल या महाराष्ट्रात लागेल. कारण महायुतीने जे 2 वर्षात केलेलं काम, महायुतीचं सरकार आमचं स्थापन करायच्या अगोदर जे सरकार होतं ते सरकार पूर्णपणे ठप्प होतं, घरात बसून होतं, फेसबुक लाईव्ह करत होतं, सगळे प्रकल्प बंद पाडले होते. आम्ही मेट्रोचे प्रकल्प सुरू केले, आम्ही बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग सुरू केला, आम्ही अटल सेतू सुरू केला जो आपला MTHLचा आहे, आम्ही मेट्रो 2, मेट्रो 7, मेट्रो 3 ते चालू केलं, कारशेडचं काम सुरू केलं. आम्ही मुंबईचं कोस्टल काम युद्ध पातळीवर सुरू केलं आणि ओपन केला. आता दुसराही बाजू आता लवकरच ओपन होईल. त्यामुळे राज्यभरामध्ये, पुण्यामध्ये, नाशिकमध्ये सगळीकडे जे प्रकल्प बंद होते त्याला आम्ही चालना दिली. आपण कुठेही पाहाल मुंबईमध्ये देखील तर तुम्हाला प्रकल्प सुरू असलेले दिसतील. हे एक प्रॉस्पेरिटी आहे आणि एक पॉझिटिव्हिटी आहे, कारण अगोदरच्या सरकारमध्ये पूर्णपणे निगेटिव्हिटी होती.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे असली शिवसेना नकली शिवसेना हा प्रचार दरम्यान जो आपल्याला प्रचार दिसून आला निवडणुकीदरम्यान, त्याच्यामध्ये याचा निकाल जरी न्यायालयाने तुमच्या बाजूने निकाल दिला असला तरी जनतेचा कौल जो आहे त्याचा निकाल 4 जूनला येणार आहे. किती शाश्वत आहे?
बिलकुल जनतेचा निकाल कौल काम करणाऱ्यांच्या बाजूने येईल. निर्णय आम्ही जे घेतले शेतकऱ्यांसाठी 6,000 रुपये वर्षाला, 1 रुपयात पीक विमा योजना, महिलांसाठी लेक लाडकी लखपती, 50% सवलत महिलांना, महिलांचं सक्षमीकरण, महिला धोरण, त्याचबरोबर तरुणांसाठी नोकऱ्या, उद्योगाला आम्ही चालना देतोय, स्टार्टअप, स्किल डेव्हलपमेंट याला चालना देतोय आणि वयोवृद्ध जे आहेत त्यांना वयोश्री योजना आम्ही लागू केली. त्यामुळे आरोग्य, शिक्षण आणि शेती या आणि मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधा. त्यामुळे आम्हाला खात्री आहे, विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये 40+ आमच्या जागा येतील.
40+ तुम्ही येणार. देशामध्ये 400 पारचा नारा आहे, राज्यामध्ये 40 पार तुम्ही सांगताय, परंतु कुठे जागा वाटपामध्ये तुम्ही कमी पडलात? बीजेपी हवी झाली एकंदरीत असं चित्र निर्माण केलं गेलं ती दिसते, कारण उद्धव ठाकरे 21 जागा लढवतात, तुम्ही 15 जागा लढवताय. असली शिवसेना तुमची असताना हक्काच्या 18 जागावर तुम्ही दावा कसा सोडला असं प्रश्न.
आम्ही 13 जागा, 13 खासदार आमच्याकडे आहेत. आम्ही 15 जागा लढवतोय आणि 15 जागा लढवतोय का 20 जागा लढवतोय यापेक्षा आम्हाला आमचं प्राधान्य जे आहे, आमचा फोकस जो आहे, आमचं टार्गेट जे आहे, आमचं लक्ष आहे आदरणीय प्रधानमंत्री मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा या देशाचं प्रधानमंत्री बनवायचं. हे आमचं सगळ्यांचं मिळून लक्ष आहे महायुतीचं. त्यामुळे कोणी किती लढवल्या यापेक्षा या राज्यातून त्यांना अधिक जागा किती मिळाल्या आणि मोदीजींचे हात बळकट कसे होतील यावर आम्ही फोकस केलेला आहे.
उमेदवारी निवडीमध्ये थोडासा उशीर झाला एकंदरीत. आपण हेमंत पाटीलची हिंगोली जागा जर घोषित केली, नंतर तो उमेदवार मागे घ्यावा लागला, हेमंत गोडसेंना शेवटपर्यंत तात्काळ ठेवावं लागलं, कुठेतरी प्रभाव होता.
निवडणुकीमध्ये या सगळ्या गोष्टी होत असतात आणि काही समीकरणं असतात, काही समीकरणं बदलत असतात. त्यामुळे निवडून आणण्यावर आमचा पूर्ण भर आहे आणि नक्कीच यामध्ये या निवडणुकीमध्ये आम्हाला अपेक्षित यश मिळेल.
गद्दार हा शब्द या निवडणुकीत प्रचलित झाला फार मोठ्या प्रमाणामध्ये, इथपर्यंत झाला की प्रियंका चतुर्वेदी यांना सांगावं लागलं की एकनाथ शिंदे मुलगा आहे, म्हणजे या स्तरावर निवडणुकीचा प्रचार केला.
कोण त्याचं काय विचारताय त्याचं मला, ते आमचे प्रवक्ते, त्यांचा स्तर खालावलाय, त्यांचे बिथरले, ते त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि म्हणून ते विकासाच्या मुद्द्यावर बोलू शकत नाहीत, तात्विक मुद्द्यावर तर बोलू शकत नाहीत. आणि म्हणून ही जी प्रचाराची पातळी जी त्यांनी अगदी खाली घालवली, घसरवली, याचं उत्तर त्यांना येत्या निवडणुकीमध्ये जनता देईल.
धर्म जातीपातीच्या नावावर जे काही प्रचार झालेला आहे, मुस्लिम समुदाय मोठ्या प्रमाणामध्ये यंदा उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूने.
आणि गद्दारीचं म्हणाल तर 2019ला याच उबाठाने आपल्या मित्रपक्षाच्या सोबत गद्दारी केली, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला. शिवसेना भाजप युती म्हणून लढलो, सरकार केलं काँग्रेस बरोबर, जे बाळासाहेबांना नको होतं.
बाळासाहेब नेहमी म्हणायचे, माझी काँग्रेस होऊ देणार नाही. बाळासाहेब असते तर यांना जोड्याने बडवलं असतं. आणि म्हणून गद्दारी तर त्यांनी केले, एकदा नाही दोनदा करण्याचा प्रयत्नही त्यांनी केला. जेव्हा मोदीजींना भेटून आले आणि त्यावेळेस देखील ज्या शरद पवार साहेबांनी त्यांना मुख्यमंत्री केलं त्यांना देखील सोडण्याचा त्यांचा डाव होता. पण 5 वर्ष त्यांना मुख्यमंत्री पद पाहिजे होतं म्हणून ते बसून राहिले, नाहीतर पवार साहेबांना देखील त्यांनी धोका दिला असता.
ते तुमच्यावर आरोप करतात का 2019ला सुरुवातीलाच मग त्यांनी उठाव का नाही केला? हे सर्व असताना मग 2.5 वर्ष का सत्तेमध्ये राहिले?
अरे आम्ही सांगितलं ही अनैसर्गिक युती आहे. आता ते खुर्चीसाठी एवढे अंध झाले होते, एवढे अस्वस्थ झाले होते, सत्तेच्या मोहापायी त्यांना काही दिसत नव्हतं. बाळासाहेबांचे विचार त्यांनी सोडले, बाळासाहेबांशी देखील त्यांनी बेईमानी केली, विश्वासघात केला.
अच्छा,
आमच्यावर बोलण्याचा त्यांना नैतिक अधिकार नाही.
भावनिक मुद्दा समोर आला निवडणुकीमध्ये, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत ज्या पद्धतीचा भावनिक मुद्दाला पंतप्रधानांनी सुद्धा सांगितलं का ठीक आहे त्यांनी जे काही केलं पण एक प्रकारे त्यांच्या तब्येतीविषयी मला सहानुभूती आहे, परंतु
कुठला भावनिक? अरे त्यांनी वैयक्तिक मोदीजींचं मन मोठं आहे, यांच्यासारखं कद्रू मन नाहीये त्यांचं. हे नॅरो माइंडेड कोत्या मनाचे नाही आहेत ते. हे यांचा स्वभाव संशयी आहे, यांना स्वतःवर विश्वास नाहीये आणि हे इनसिक्युअर्ड आहेत. पण मोदीजींनी मनाचा मोठेपणा त्यांच्याकडे आहे. जेव्हा वैयक्तिक काही संकट येईल फक्त बाळासाहेबांमुळे मदत करेन म्हणाले.
ते म्हणतात की मला सांगितलं ऑपरेशन करा, ऑपरेशन केलं, पण दुसरीकडे माझा पक्ष फोडण्याचं काम त्यांनी केलं.
ते तर भले चंगे होते. जेव्हा आम्ही गेलो त्यावेळेस ते विधान भवनला होते, राज्यसभेची निवडणूक होती, विधान परिषदची निवडणूक होती. आम्ही तर त्यांच्याशी बोलत बोलत गेलो. त्यामुळे कसला काय हे सगळं सिंपती मिळवण्याचं नाटक आहे. या राज्यातली जनता सुज्ञ आहे, काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभे राहणार, हे गळ्यातले पट्टे अडकवणाऱ्यांच्या मागे उभे राहत नाही.
महाराष्ट्राने आत्तापर्यंत असं राजकारण बघितलं होतं, शरद पवारच्या पुलोचं झालं होतं त्या दरम्यान सुद्धा, परंतु आत्ता जे 2 जून 2022 मध्ये तुम्ही जो उठाव केला, बंड केला, शाश्वती होती एवढी ताकद तुमच्या मागे, अकेला चलता गया और कारवा बनता गया.
काय विश्वास होता माझ्यावर, लोकांचा विश्वास होता, 50 लोकांचा, 50 आमदारांनी विश्वास ठेवणं, सत्तेला ठोकर मारून सत्तेतून पाय उतार होणं कधी देशाच्या इतिहासामध्ये कधी घडलं नव्हतं. हे महाराष्ट्रात घडलं. याचं एवढा मोठं पाऊल, एवढा मोठा निर्णय आम्ही का घेतला, त्याचं कारणही तेवढं मोठं. एवढं टोकाचं पाऊल का घेतलं, त्याचं कारणही टोकाचं असं. आणि म्हणून आम्ही जे केलं ते छाती ठोकपणे केलं.
बिनदिक्कतपणे केलं आणि उघडपणे केलं. लपून छपून आम्ही काय केलेलं नाही.
आता सध्याची परिस्थिती पाहता, राज्यातलं चित्र पाहता काय अपेक्षा आहे ज्या पद्धतीचं आता वातावरण निर्माण झालेलं आहे?
अपेक्षा काय? प्रधानमंत्री मोदीजी तिसऱ्यांदा होणार, देशाला महासत्तेकडे नेणार. आज असे प्रधानमंत्री आम्हाला लाभलेत, आमचं भाग्य आहे. माझ्या आयुष्यात असा मेहनत करणारा प्रधानमंत्री पहिल्यांदा बघितला, जो 10 वर्षात एकही सुट्टी नाही घेतली. त्यांनी पूर्ण जीवन समर्पित केलंय देशासाठी. कधी आता तर गेले फिरायला लोक बाहेर. राहुल गांधीचं बोलता, जोडो का फोडो यात्रा काढतात तोडो. थोडा काय त्यांना म्हणतो, थोडा उन्हाळा गरम झालं, थोडा उन्हाळा लागला की जातात हवा खायला. तिकडे जाऊन प्रधानमंत्र्यांची बदनामी करतात, तिथे जाऊन देशाची बदनामी करतात. मोदीजी देशाला पुढे न्यायचा विचार करतात, देशाची प्रगती करण्याचा विचार करतात, देशाचा विकास करण्याचा विचार करतात, देशाला महासत्ता कशी बनेल याचा विचार करतात. एकीकडे देशभक्ती आहे आणि दुसरीकडे काय बघा, लोक कोणाला मतदान करणार?
2014 असो, 2019 असो, मोदी कधी मुंबईमध्ये रोड शो करायला आले नाही. यंदा मोदींना रस्त्यावर उतरावं लागलं, एवढे घाबरले तसं म्हणतात.
का त्यांना काय पोटदुखी आहे का मोदीजी आल्यावर? मोदीजी रस्त्यावर आले या सगळ्यांना रस्त्यावर आणण्यासाठी, कायमचं रस्त्यावर आणण्यासाठी मोदीजी रस्त्यावर आले. आणि लोकांची अपेक्षा आहे, लोकांकडे तर लोकांमध्ये क्रेज आहे, लोक वेडे आहेत त्यांच्या मागे,
पण ज्या घाटकोपरमध्ये मोदींचा रोड शो झाला, आदल्या दिवशी तिथे एक भयानक असा जो काही इन्सिडेंट झाला होता होर्डिंगचा, अपेक्षा होती मोदी तिथे जाते पण ते गेले असा आरोप होत आहे.
मग येणार नाही. हो, झालेली घटना दुर्दैवी आहे, ती होऊ नये अशी घटना झाली. जे दोषी आहेत त्यांना बिलकुल पाठीशी नाही घालणार, त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी देखील सरकारने पावलं उचललेली आहेत.
थोडंसं पक्षाकडे बघितलं तर एकंदरीत जी काही नाराजगी आता दिसते, गजानन कीर्तिकर नाराज झालेले आहेत, आनंदराव अडसूळनी त्यांची पाठराखण केलेली आहे, कसं बघताय या गोष्टीकडे? उमेदवारी निवडीवरून काही मतभेद?
काही नाही, ते आमच्या परिवारातला विषय आहे, तो परिवारातला विषय परिवारामध्ये मिटेल.
पाऊस तोंडावर आहे, तुम्ही बैठकांचं सत्र लावलेलं आहे, वारंवार आढावा घेते, कालही तुम्ही बैठक घेतली, त्याशी डोंबिवलीला घटना झाली तिकडे सुद्धा भेट दिली, कशा पद्धतीचं नियोजन सुद्धा?
मराठवाड्यात मी गेलो स्वतः, तिथे पाणी टँकर, जनावरांना पाणी, जनावरांना चारा, कुठेही काही मी कमी पडता कामा नये अशा सूचना दिल्या. प्रशासन पूर्णपणे अलर्ट आहे. प्रत्येक प्रसंगाला तोंड द्यायला आमचं सरकार पूर्णपणे सक्षम आहे.
एकंदरीत सर्व चित्र बघितलं तर ज्या तुम्ही शाश्वती देताय की अबकी बार 45 पार, तर 40 तरी तुमच्या इकडे.
अरे तुम्ही जे इकडे आम्हाला विचारताय तुम्ही, म्हणजे जबाबदारी सोडून पळून जातात.
उद्धव ठाकरे लंडनला गेला त्याविषयी बोलताय तुम्ही?
तुम्हाला
तुम्ही गेले नाही लंडनला, कारण तुम्ही जर गेला तर तुमचा पक्ष इथे फुटेल, तुमचे आमदार तुमच्यावर राहणार, असा आरोप सुनील राऊत यांनी केलेला आहे.
अरे बाबा कोण आहे तो, त्याला सोडा. मी सांगतो एकच की मी संवेदनशील आहे. गेंड्याच्या कातडीचा मी माणूस नाही आहे. तिथे दुष्काळाच्या कडक उन्हाळ्यामध्ये लोक होरपळत आहेत, त्यांना पाणी देणं, त्यांना चारा देणं, त्यांना टँकर देणं हे काम आमचं आहे. ते दुष्काळात आहेत आणि त्याच्या झळा मला पोचत आहेत आणि ते अडचणीत असताना मी परदेशात जायला एवढा मी असंवेदनशील नाही. काही लोक फक्त निवडणुकापुरतं लोकांशी जवळीक करतात, संपर्क करतात, पण आमचं निवडणूक असू द्या नसू द्या, आमची नाळ सर्वसामान्य लोकांशी जुळलेली आहे.
संपर्क. शिंदे साहेब, एक प्रश्न राहून राहून विचार असा वाटतो की महायुती झाली, तुम्ही भाजपसोबत गेलात, परंतु अजितदादांनी इतके आरोप केले होते महायुती असताना, त्यांना सोबत घेणं ह्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये त्याचं नाही, परंतु ह्या ज्या पद्धतीचा वाटपामध्ये जर तो हिस्सा त्यांना द्यावा लागला.
झाला त्याला आता जमाना काय नाही, काय वाटप काय नाही, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. महायुती मजबूत आहे, महायुती ताकदीने निवडणूक लढली आहे आणि महायुती 40+ जागा जिंकणार, या विरोधकांना चारी मुंड्या चित करणार. या देशातून बघा, तुम्हाला मी सांगतो, मोदीजींना एवढं मोठं समर्थन आहे, एवढी मोठी लोकप्रियता आहे, देशात नाही जगामध्ये त्यांचा नंबर 1 आहे.
निवडणुकीमध्ये वातावरण निर्माण झालं होतं, मतदान झालेलं आहे आणि या मतदानामध्ये अबकी बार 40 पार हा राज्यामध्ये महायुतीला विश्वास आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्याला इथे सांगितलेलं आहे. आणि निर्माता संजय पिलंकर, ETV Bharat, Mumbai.